होता हटाहटा शब्द होईल का?
मी विचारते त्यांना. तुम्ही बसा पाहू. शांता, अगदी वेळेवर आला. राम, आम्ही दोघांनी एक निर्णय घेतला आहे. आमचा अभि गेला, मागे वळून राहिलं पाहिलं बऱ्याच आठवणी जिवंत होतात. एक जबाबदारी द्यायची म्हणतो. हे असे आहेत म्हणून.
कसली जबाबदारी?
आमच्या मृत्यूनंतर या वैभवाचं काय?
असं का म्हणतात तुम्ही?
एक थांबेल, एक पुढे जाईल. जो मागे राहील त्याचं काय?
मी ठरवलं तर सगळं निर्णय तुमचा आहे. नाही म्हणू नका. तुम्ही आम्हाला सांभाळा.
शांता, मागे वळून पाहिलं तर तुझे वडील धर्मा सुद्धा राहिले नाही. मायेच्या मंदिरातून देव्हाराच बाजूला फेकला गेला आहे तुझा. हे वैभव आमच्या मृत्यूनंतर अन्य कोणालाही मिळेल. मग तुम्ही आमची सेवा करता, तुम्हालाच का नको? आयुष्य खूप मोठं आहे. जर तसं केलंस तर ही नंदा नंदा राहणार नाही.
कर फिल्डिंग कर, तुझी फिल्डिंग चांगली आहे. आताच गेम वाजवला असता, पण नाक्यावर आमची फिल्डिंग लागली. तुम्ही वाचलात, तुझ्या बायकोचाच गेम वाजवतो.
धनंजय.
धनंजय. धनंजय नाही.
वाचलास. इथं रक्ताचे वाट नको. आता नाना बेरड गेम करणार.
अरे, तू नाना बेरड असला तरी यांचा हुकूम मी ईश्वरा समान मानतो.
वा, नंबर लागेल. हे सडवे, हे तू.